तर हॅलो नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर अं, मित्रांनो, आज मी चाललोय नगरला. तर नगरला जाण्याचं कारण असं की माझे मित्र आहेत सुधाकर शर्मा, यांचं थोडंसं मटेरियल आणायचंय मित्रांनो. तर चला मित्रांनो, ही सफर आजची एन्जॉय करूया. तर मी निघालोय, आता वाजलेले आहेत, किती वाजले आता?
दोन.
एक वाजून पंचावन्न मिनिटं झाले, म्हणजे दोन वाजत आलेले आहेत मित्रांनो. तर मी सोडतोय आता आमचा आळेगाव. आळेगाव दाखवा. तर तुम्ही बघू शकता, मी चाललोय आता, हे आळेगाव आहे आमचं. आळेगावातून निघालोय मित्रांनो मी. तो माझ्या घरी आला होता जस्ट. आता आम्ही इथून निघालोय अं, अहमदनगरच्या दिशेने, म्हणजे आत्ताच ahilyanagarच्या दिशेने. तर मित्रांनो चला, रस्त्यामध्ये तुम्हाला दाखवतो काय काय घडतं आपल्या बरोबर, बघूया चला.
You say slow down. I don't like to move too fast. It drowns the truth with things that are not real. And I really want us to be real with love.
सोबत तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही आहे राजुरी आणि आज आहे राजुरीचा बाजार मित्रांनो. तुम्ही बघू शकता बाजार भरलेला आहे राजुरीमध्ये. तर आज आहे शनिवार. शनिवार राजुरी आणि नारायणगावचा बाजार असतो. तर बघू चला मित्रांनो, सुरुवातीला आलोय आता आपण अं, बेल्याच्या पाठीमागे एक एच पीचा पंप दिसलाय. तर नेहमी सारखा आपण पहिले गाडीला आपल्या अशोक लेलँडला डिझेल टाकून घेऊया मित्रांनो, आपल्या दोस्तला. तर मित्रांनो, आज आहे सोळा तारीख आणि एक्क्याण्णव पॉईंट चौतीस रेट आहे. तर तुम्ही बघू शकता दीड हजाराचं डिझेल टाकून घेतले आपण. मामा नमस्कार, काय चाललंय, बरं आहे का? पाऊस पाणी काय म्हणते?
पाऊस कमीच आहे ना?
कमीच आहे का? गाव कोणतं आहे मामा तुमचं? हा, हेच गाव.
हेच गाव आहे.
हेच गाव कोणतं? नाव काय गावाचं आपल्या?
बेल्ला.
बेल्ला गावचे तुम्ही. अच्छा अच्छा. तर बघू शकता मित्रांनो, आता आपण डिझेल टाकून घेतलंय आणि आपण निघालो पुढच्या प्रवासाला. तर पहिले झाकण लावून घेऊ. तर मित्रांनो डिझेल टाकले, डिझेल वाले टाकलंय आणि डिझेल वाले काका आपले फॅनच होते मित्रांनो. त्यांनी आपले चॅनल ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं होतं, आपले रेग्युलर असे व्हिडिओ बघतायत ते. तर मित्रांनो आता मी आलोय बेल्ल्यात. तुम्ही बघू शकता बेल्ल्यात मी एंटर झालोय आणि हाच तो आहे माझा मित्र सुधाकर शर्मा. थोडासा शर्मा शर्मिला बंदा है, वो उसके लिए भी थोड़ा लाइक कमेंट शेयर बोल दीजिए सर. हेलो सर, बोल दीजिए कुछ हमारे सब्सक्राइबर को, व्यूअर्स को बोल दीजिए थोड़ा सब्सक्राइब करने के लिए.
हॅलो.
वो तुम्हारे तुम जहाँ से बिलोंग करते हैं वहां के बहुत सारे लोग देखते हैं, जैसे कि यूपी, बिहार, एमपी. तो तुम्हारी भाषा में बोल दीजिए कुछ. लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, इतना तो बोल दो भाई.
बस.
देखिए भाई साहब, नाम उनका शर्मा है और शर्मिला ऐसा ऐसा अंदाज है उनका. तो दोस्तों, उनके लिए थोड़ा सा लाइक, कमेंट, शेयर और अपने चैनल को जरूर सबस्क्राईब कर दीजिए. तर चला मित्रांनो, आता आलोय मी बेल्यात. तर तुम्ही बघू शकता, आज आहे शनिवार आणि आजचा दिवस खूपच सुंदर आहे. तर तुम्ही बघू शकता, ढगाळ वातावरण आहे आणि सगळीकडे अशी हिरवळ हिरवळ आहे मित्रांनो. पावसाळ्याचे दिवस आहे, श्रावण महिना सुरू आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, मी आलोय आता गुळंजवाडीत आणि हे झालंय आण्याचा घाट सुरू मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता कशी हिरवळ बहरलेली आहे सर्वीकडं. इकडून तिकडून जहा भी देखो, जहा नजरी जाय वहा सब हिरवळ ही हिरवळ आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता. तर चला मित्रांनो, तुम्हाला घाटात गेल्याच्या नंतर थोडस.
Last in the past, I messed up, gave too much. What is it with time? Why can't we?
तर मित्रांनो, परत एकदा मी आलोय आण्याला. तर तुम्ही बघू शकता समोरचा नजारा पवनचक्कीचा कसा दिसतोय ते बघा मित्रांनो. एकदम सिनेमॅटिक व्ह्यू दिसतोय मित्रांनो, असा पिक्चर सारखा दिसतोय का नाही? एक बंद आहे, दोन चालू आहेत. <laughs> तर हे आहे जुन्नर तालुक्यातील आणे गाव मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, मागच्या व्हिडिओ आपला याच गावातून गेलो होतो आपण संगमनेरसाठी. हे दादा का थांबला मध्ये?
And now the time has passed, I see why we were lonely. Oh, should've let me speed it up. You could've had more of me. And now the time has passed, I see why we were lonely. Should've let me speed it up. You could've had more of me.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही पवन चक्की तुम्हाला कशी दिसते, हा व्ह्यू तुम्हाला कसा दिसते, लाल परी तुम्हाला कशी दिसते. याच्यासाठी मित्रांनो एक लाईक, एक कमेंट, एक शेअर नक्की करा मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी आलो होतो टाकळी ढोकेश्वर मध्ये आणि टाकळी ढोकेश्वर मध्ये आहे आपल्याला टोल नाका लागतो. तर एक किलोमीटरच्या अंतरावर इथून टोल नाका आहे मित्रांनो. हा व्ह्यू आहे त्याच्या शेजारी तळ्याचा मित्रांनो, खूप छान तळ आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, रोड रोडचे काम सुरू आहेत. आता मी आहे बावळ भाळवणीच्या पुढं भाळवणीच्या पुढं तुम्ही बघू शकता हायटेक मशीन आहे, रोडचं काम करतायत. खूप पटापट काम होतात. पूर्वीचे काम किती लेट व्हायचे मित्रांनो. तुम्ही बघू शकता एका दिवसाला कमीत कमी चार पाच किलोमीटर तर ते सहज काम करतायत मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता हे केवढं मोठं ट्रॅक्टर आहे. अरे बाबा, हे ट्रॅक्टर नाही मित्रांनो, हार्वेस्टर आहे. तर मित्रांनो, हे गहू काढायचं मशीन आहे. चला चला, साईडला साईडला, चला लवकर जा, लवकर जा, फार जागा नाही मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता इथं किती गडबड आहे.
कारण की इकडं एक लेनला काम सुरू आहे. किती हायटेक मशीन आहे मित्रांनो बघा. प- पहिले असं काही नव्हतं, आता नवनवीन तंत्रज्ञान लगे यायला लागले मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण एमआयडीसीच्या रोडकडे वळालोय. आता आपण आपला नगर कल्याण हायवे सोडून दिलाय मित्रांनो. हे आहे एक गावाच गाव गाव एका गावामधनं जाणार आहे आपण डायरेक्ट एमआयडीसी एरियात आलो मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता हा आहे चौक, संविधान चौक आहे, शिंदेनगर निंबाळक निंबाळक. तर मित्रांनो जय भीम. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हा आहे संविधान चौक मित्रांनो. तर आपण एमआयडीसी नगरच्या एमआयडीसी मध्ये पोहोचले, ahilyanagarच्या एमआयडीसीत पोहोचले मित्रांनो. तर कशी होती थार, थारचा लुक. तर मित्रांनो मी पोहोचलो आता अं, नगरच्या एमआयडीसीच्या एरियामध्ये. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो हा एरिया कसा आहे, हा आहे असा आहे. तर आता मला जायचंय अंबिका वजन काट्यावरती, तिथं वजन करायचंय आपल्या गाडीचं आणि पुढं लोड केल्याच्या नंतर परत वजन करायचंय मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता हे आहे Nagar M I D C, Ahilyanagar M I D C. तर नक्कीच तिथं भेट घेऊ.
माहिती असेल ना तुला कुठे आहे?
नाही ना, मला पण तेवढं माहिती नाही. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मी ahilyanagar मध्ये पोहोचलोय मित्रांनो. हा आहे M I D C area. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो.
आता इंडिया वाईन मध्ये घुसायचं आहे.
कुठं घुसायचं आपल्याला,
पुढे.
कोणत्या वाईन मध्ये? ओ ओ ओ ओ ओ पुढे आहे का?
एका वेदांशी.
हा वेदांत स्टील, करेक्ट करेक्ट. तर मित्रांनो आपण इथून डिवायडर पासून राईट घेणार आहे. राईट घेऊन आपल्याला वेदांत स्टील मध्ये जायचंय पुढं. तर आपण टाकली जबरदस्ती गाडी आणि ही गाडी आहे इथे उभी. तर तुम्ही बघू शकता ऑलरेडी अशोक लेलँडची साथी यांच्याकडे आहे मित्रांनो. जय भगवानगड. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो साथी अवेलेबल आहे, साथी एल ई आहे. तर आपल्याला जायचंय पुढं जिथं की क्रेन लागलेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघा हे क्रेन कसं प्रकारे अनलोडिंग करतंय.
तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय नगरमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे लोकेशन आहे. इथं लोडिंग करायची आहे आपली गाडी ना आपण परत आळेफाटाला निघणार आहे मित्रांनो. तर ही आपली साथीदार आहे Ashok Leyland, गाडी लोड केली मित्रांनो. आता मी निघालोय रिटर्नच्या प्रवासाला. तर तुम्ही बघू शकता गोपाळकाला आहे मित्रांनो, गोकुळ अष्टमी आहे. तर डीजेचे चौका चौकात असे सेटअप लागलेले आहेत. खूप मोठे सेटअप होते मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण इथून करणार आहे नगरला बाय बाय आणि निघणार आहे आळेफाट्याला मित्रांनो. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद मित्रांनो. असाच आपल्याला सपोर्ट करा, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा मित्रांनो. तर हा आपला नेप्टी नाक्यातील चौकातला सेटअप होता मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता पाणी कसं झालंय मित्रांनो, पाऊस पण सुरू होता. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्लॉग मध्ये. असंच मला सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ बघत राहा.